रामकृष्ण हरी. कशी यूट्यूब फॅमिली? मस्तच असणार, मी पण मस्तच आहे बरं का. तर शेतात आली होती, म्हटलं थोडंसं शेतामध्ये आता मकाची सोंगणी झाली, थोडं काडी कचरा साईडला गबळं गुबळं थोडं काढलं आता शिराळाचं. आता थोडं ऊन झालं तर म्हटलं आता उन्हाचा थोडा ब्रेक घेऊ. ब्रेक घेऊ तर म्हटलं मग पाणी बिनी पिली, म्हटलं आता थोडंसं एक व्हिडिओ टाकू. तर व्हिडिओ टाकायचं कारण असंच एक का बा मायलेकाचा एक व्हिडिओ टाकायचा होता मला. तर मग अनुभवी की एक व्हिडिओ, तर म्हटलं टाकू आज, काही व्हिडिओ नाही दुसरा, तर हा टाकू तयार करून. तर आई असते आणि मुलगा असतो. तर आईला म्हणजे आईचं प्रेम कोणी देऊ शकतं का हो मुलाला? कोणीच देऊ शकत नाही. कोणी किती बी काय दिलं, कोणी पावड्याने जरी पैसे ओढून दिले तरी आईचं प्रेम मुलाला मिळत नाही, कधीही मिळत नाही मुलाला आईचं प्रेम. मुलालाही आईचं प्रेम आईच देऊ शकते. आईलाच माहिती असतं आपल्या मुलाला काय पाहिजे, काय नाही पाहिजे, आपल्या मुलासाठी आपण काय करायला पाहिजे, काय नाही करायला पाहिजे, हे सगळं काही आईलाच माहिती असतं, हे कोणालाही माहिती नसतं. पण आताच्या युगामध्ये ना मुलांना फक्त आता एकदा मोठे झाले का त्यांना कोणी लागत नाही, त्यांचे लग्न झाले का त्यांचे बायका लागतं, फक्त बायका लागते आणि बायकाचं गणगोत लागतं. असं बऱ्याच ठिकाणी मी बघते, अनुभविक आहे ही गोष्ट, काही सांगायची हे नाही आहे. प्रत्येकाला व्हिडिओ पाहिल्या पाहिल्या कळेल का बा खरंच आताच्या मुलांना बायको आणि बायकोचं गणगोत लागतं, दुसरं कोणी लागत नाही, कोणीच लागत नाही दुसरं. आई तर काहीच नाही, आई तर कशात काय राहते हो. आईने त्या मुलासाठी काय काय केलेलं राहतं ते आईलाच्या आत्म्याला माहिती आहे. आणि त्या आईचा आत्मा किती जळत असेल त्या आईच्या आत्म्याला माहिती आहे, त्या मुलासाठी आई काय करत नाही. तर पण मुलगा मात्र फक्त तिचा आणि तिच्या गणगोताचा होऊन जातो. पण आईची माया इतकी वेडी राहते, ती कधीही ओळखू शकत नाही आपल्या मुलाला, कधीही ओळखू शकत नाही. ती फक्त मुलाला आपलंच समजते. ती काय म्हणते, आपलाच मुलगा आहे, पण ती कधीही त्याला तोडू शकत नाही. पण मुलगा मात्र एक मिनटात तोडून मोकळा होतो, एक मिनटात तोडून मोकळा होतो. एक मिनटामध्ये असा समजतो का त्या आईचं तोंडसुद्धा पाहू नये. काही काही मुलं असे समजत्या का त्या आईचं तोंडसुद्धा पाहू नये, फक्त बायकोचं गणगोत पाहिजे, दुसरं कोणीच पाहिजे नाही त्याला, कोणीच नाही पाहिजे. पण त्या आईने आपल्यासाठी काय काय केलेलं असतं ते कधीही कोणी ओळखत नाही, कोणताच मुलगा ओळखीत नाही.
एखादा मुलगा राहतो तांदळातल्या खड्यासारखा, एखादा मुलगा राहतो. तांदळात कसा एखादा खडा राहतो तसा एखादा मुलगा राहतो का त्याला आईबापाचं प्रेम कळतं का आपल्या आईबापाने आपल्यासाठी काय केलं, कसं केलं असेल, कसं सांभाळलं असेल आपल्याला. अहो ते आई तर काय प्रत्येक आई जन्म देते मुलाला, त्याच्याबद्दल काही वाद नाही. मुलाशिवाय त्या आईला काही किंमत नाही. तिला मुलबाळ नाही झालं तर तिकडून बी तिला किंमत राहत नाही. आणि जन्म काय, जन्म कोणी पण देतं हो, पण आई इतकी तस्ती कोणीच काढू शकत नाही, कोणीच काढू शकत नाही आई इतकी तस्ती. बायको तर एक मिनटंसुद्धा काढू शकत नाही हो. बायको फक्त तुमच्याकडून पैसे घेण्यासाठी असते. तुम्ही त्या बायकोला म्हणा माझ्याजवळ काही नाही आहे, मी काम नाही करू शकत, ती तुम्हाला एक मिनटात लात मारून काढून देईल. एक मिनटात लात मारून काढून देईल घराच्या बाहेर. ते घर आपलं जरी असलं तरी ती म्हणाल माझं घर आहे, चाल निघ बाहेर तू, आणि तुला बाहेरच निघावं लागतं. कोणला? मुलाला. तशी आई कधीही म्हणत नाही तू घरातून बाहेर निघ, कधीच म्हणत नाही. आई त्याला आईचे डोळ्यासमोरून एक मिनटं जरी अर्धा तास जरी लेट आला ना मुलगा तरी आई त्याची वाट पाहत बसते. तरी आई त्याला कोणाला विचारते, दिसला का, आला का, कुठं गेला, कुठंवर आला. सारखी आईची नजर ती रस्त्याकडं राहते, तशी बायकोची नाही राहतो, नाही राहत. असं माझ्याकडून तुम्ही लिहून घ्या. अशी कोणची बायको आहे का तिला तुम्ही कमवून आणून नका देऊन ती तुम्हाला सांभाळून खाऊ घालती आणि तुम्हाला घरात बसून खाऊ घालती, अशी कोणची बायको आहे मला दाखवा तुम्ही, कोणची बायको आहे तशी आई. आई कधीही मुलाचं उघडं करणार नाही. आई झाकूनच ठेवते पदराखाली, आई पदराखालीच झाकून ठेवते. आईच्या घरात जर काही नसलं ना, एखादी आई शेजारून मागून आणती, पदराखाली झाकून आणती आणि मुलाला खाऊ घालते. नाही माझ्या मुलाला आज घरात खायला काही नाही आहे, एवढी एवढी भाकर आणि एवढी भाजी माझ्या मुलासाठी राहते, मी काही नाही, माझं धकून जाईल, अशी आई राहते. बघा तुम्ही भांडे धुण्या करायला जात्या बाया, त्यासुद्धा ते भांडे घासल्यावर त्या मालकिनीच्या तोंडाकडं पाहत राहते, ही मालकीन काही देईल का काय का नो, माझ्या लेकरांना काही उरेल असेल तर देईल का नो, माझे लेकर घरी गेल्यावर खातील, विचारतील आई तू काय आणलं. तर ती भांडे घासता घासता चार वेळा मालकीन इकडं पाहिल, मालकीन घरात जाती बाहेर येते, घरात जाती बाहेर येते, पण ती मालकीन एखादी मालकीन देती एखादी नाही देत. पण जर ती दिलं ना तर ती आई आहे ना घेऊन जाते घरी, लेकराला खाऊ घालते, पण स्वतः नाही खात हो, स्वतः नाही खात, त्या लेकराला खाऊ घालते तिच्यावाल्या. का का आईचं प्रेम कोणीही देऊ शकत नाही, कोणीच देऊ शकत नाही, अशी आई राहते. अहो आई जेवत असली, बाळ रडत असलं तिचं, तर ती उठून पहिले बाळाला घेते मग जेवते.
तशी आताची बायको, अहो बायको झोपेल राहती आणि नवऱ्याला पोराचं गुंड धुवायला पाठवते. पोरानं जर शी केली ना तर नवऱ्याला उठवते ती, जाय त्याची शी धुई, त्याला शी करायची आहे, त्याला सू करायची आहे. आत्ताची बायको अशी करते हो, तशी आई नाही करत. आई काय म्हणते पहिली, नाही बाळा तू जेव, मी नंतर जेवल. बाळ रडलं तर ते उठल पहिले, त्याला घेईल, नाही माझं पोरगं रडतं आहे, मी त्याला आधी झोपवते, मग मी जेवल, तुम्ही जेवा. तशी आत्ताची बायको काय म्हणती, झोपेला असली तर ए उठ, त्या पोरगाला शी करायची पाय, त्याची शी धुव, त्याला पाणी प्यायचं आहे पाय, त्याला काय लागतं ते पाय. आणि झोपून राहते आत्ताची सून. सांगा मला नक्की कमेंट करून सांगा, कोणाकोणाची सून अशी करत नाही. सगळ्या अशाच करत्या सगळ्या. आत्ताच्या ज्या सून आहे ना त्या फक्त पैशाच्या लोभी, फक्त पैशाच्या लोभी. त्यांना फक्त पैसा लागतो, पैसा. पैसा जर नसला तर त्या असं वाटतं त्यांना यांच्या नरडीचा घोट घ्यावा का यांना मारून टाकावा घरात दाबून, असं वाटतं आत्ताच्या सुनांना. पण मुलं नाही ओळखते. मुलांना फक्त बायका आणि बायकांचं गणगोत लागतं. मुलांना आईबापाशी काही घेणं नाही राहत. त्या आईबापांनी काय कष्ट केले आपल्यासाठी आणि आपल्यासाठी काय लहानचे मोठं केलं हे त्या मुलांना काही घेणं नाही राहत. त्यांना फक्त आताच्या पिढीला फक्त बायको दिसते. अहो बिनलाजासारखे आत्ताचे मुलं कुशाल म्हणते हो, बायकोचं गणगोत चांगलं आहे, बायकोचं गणगोताला धरून राहायला पाहिजे, बायकोच्या गणगोताला धरायचं, बायकोचं चांगलं आहे, आपलं गणगोत चांगलं नाही आहे, असे म्हणते हो आताची पिढी. म्हणजे गणगोताचं खाऊन खाऊन पिऊन गणगोतावर उतराई व्हायचं. आणि बायकोचं गणगोत वेळेवर कधी पाहुण्याला जेवू घालत नाही हो. पाहुणाच इकडून खाऊ घेऊन जातो आणि त्यांना खाऊ घालितो आणि मग रिटर्न मागे येतो चहाचं पाणी पिऊन. कितीक ठिकाणी पाहते मी आता असं. जावायला जेवू बी नाही घालते काही काही जावाई लोक. त्यांचं जावायच्याच गोवाची वाट पाहत्या, जावाई कधी पिशी भरून आणेल आम्ही कधी खाऊ. पण आईबापाची कदर नाही करते जावई, खरंच करते नाही कदर जावई आईबापाची. पण काय उपयोग नाही. आता आहे ना, आज्यानं केलं नातानं फेडलं, आता खालीच फेडावं लागतं सगळं म्हणा, वरती काही नाही आता. आता सगळं खालीच फेडायचं. तुम्ही किती खा, तुम्हाला खालीच फेडावं लागेल. तुम्ही किती वाईट शिकवा, खालीच फेडावं लागेल, खालीच फेडावं लागेल. असे कधीही आईचं प्रेम कधीही मुलगा ओळखू शकत नाही. आईसाठी आई किती आपल्यासाठी तस्ती काढते, आई आपल्यासाठी किती रात्र रात्र जागी राहते, का आपल्यासाठी आपली वाट पाहत पाहत बसते. कधीही कधीच ओळखू शकत नाही मुलगा आईचं प्रेम. का का तो तिच्या ताब्यात जायला राहतो ना, तिच्या ताब्यात जायला राहतो ना, ताब्यात जायला राहतो.
अजूनही बी माझ्यापेक्षा वयस्कर बाया आहे खूप आहे, अजून बी शेतात काम करते त्या, उन्हात तान्हात सगळीकडे कामं करते. का करते? तर मुलांसाठीच करते. आणि नवतरण्या बायका घरात बसत आहे, त्या नको म्हणते शेतातले कामं करायला, त्या घरात बसत आहे आणि आया उन्हात काम करते. आता मी सुद्धा आज शेतात आलेली आहे वावरामध्ये काम करायला. का का आपल्याला डोळ्याने पावत नाही. शेतामध्ये आपल्यावाले वावर आपल्याला तयार करायचे, पिकं पाणी काढायचे, घरात बसून होईल का आता? नाही होणार. आपण आज केलं तर आपल्याला 4 दिवस खायला भेटेल ऐशा आरामामध्ये, कोणाकडे हात पसरायची गरज पडणार नाही. त्याच्यामुळं वावरात यायलाच, शेतात यायलाच पाहिजे. त्याच्यामुळं मी पण आज शेतात आले. पण मला असंच आठवलं की बा आपण असा व्हिडिओ टाकायला पाहिजे. बऱ्याच ठिकाणी असं ऐकायला येतं, मुलांना आजकाल प्याऱ्या बायका आहे, आईबाप नाही आहे, आईबापाला किती त्रास देत्या. बायकांना कवडीच एक नखभरसुद्धा दुखवायला नको म्हणते. बघा कसा वाटला माझा व्हिडिओ, नक्की मला कमेंट करून सांगा. याच्यात काही चूक असेल माझी तर, कारण मी तर सगळा अनुभव आलेलाच व्हिडिओ टाकलेला आहे, मी काही चुकीचं काहीच टाकलेलं नाही. आईचं प्रेम पैशाने भेटतं का एवढंच सांगा मला कमेंट करून फक्त. आईला मुलं किती खालच्या पातळीने समजते, ते भेटतं का फक्त एवढंच सांगा. आणि मुलगा बी पण सगळं विकत घेऊ शकतो, पण आईचा आशीर्वाद आणि आईचं प्रेम कधीही विकत घेऊ शकत नाही, कधीही नाही.